समाजातील उपेक्षित घटकांना अद्ययावत पद्धतीनं शिक्षण मिळण्यासाठी रयत शिक्षण संस्था पुढाकार घेत आहे, याचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंती सोहळ्यानिमित्त संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काढले. आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून रयत शिक्षण संस्थेचा उल्लेख होतो. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी तळागाळातील सामान्य उपेक्षित घटकातील समाजातील मुलांना शिक्षणाची द्वारे खुली होण्यासाठी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण प्रणाली सुरू केली. कमवा आणि शिका या योजनेच्या माध्यमातून लाखो विद्यार्थी घडवलेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंतीनिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या समाधीस्थळावर रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार, माजी खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील आणि संस्थेचे विविध पदाधिकारी आणि मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण केलं. त्यानंतर या शिक्षण संस्थेच्या विविध शाखांमधील गुणवंत विद्यार्थी आणि आदर्श शिक्षक आदींचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा पगडा असलेले कर्मवीर भाऊराव पाटील यांनी समाजातील सामान्य मुलांना एकत्रित करून शाळा सुरू केली. त्याचे रूपांतर होऊन रयत शिक्षण संस्था आशिया खंडातील मोठी संस्था बनली. लाखो विद्यार्थी या संस्थेच्या माध्यमातून घडले असून आज ते सेवेसाठी आणि समाजसेवेसाठी कार्यरत आहेत. हल्ली आधुनिक तंत्रज्ञानानं सर्वत्र शिक्षण प्रणाली सुरू झाली आहे. याचा वापर रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होऊन समाजातील उपेक्षित घटकांपर्यंत आधुनिक शिक्षण प्रणाली पोहोचतीये, याचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काढले.